Satark Police Times News.
Torres कंपनीने लोकांना लावला चुना, गुंतवणूकदारांची फसवणूक, कोट्यवधी रुपयांची लूट. मुंबई, ठाणे,नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली आणि इतर अनेक ठिकाणी चकाचक ऑफिस थाटलेल्या टोरेस कंपनीने जादा परताव्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केलेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आर्टिफिशियल डायमंड विक्री करणारी ही कंपनी गुंतवणूकदारांना आठवड्याला दहा टक्के परतावा देण्याचे आश्वासन देत होती. सुरुवातीला काही गुंतवणूकदारांना नियमित परतावाही दिला गेला, परंतु डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर कंपनीने हप्ते देणे थांबवले आणि अचानक पसार झाली. फसवणुकीचे स्वरूप. टोरेस कंपनीने आकर्षक योजना आणि जादा परताव्याचे आमिष दाखवून नागरिकांना मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवायला भाग पाडले. गुंतवणूकदारांना सांगण्यात आले की त्यांची गुंतवणूक आठवड्याला दहा टक्के व्याजाने परत मिळेल. मात्र डिसेंबर चोवीस नंतर कंपनीकडून कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नसल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. गुंतवणूकदारांचा रोष. कंपनीने फसवणूक केल्याचे लक्षात येताच संतप्त गुंतवणूकदारांनी मीरा भाईंदरसह मुंबई आणि नवी मुंबईतील कार्यालयांसमोर ठिय्या दिला. काही ठिकाणी दगडफेकी करण्यात आली. कंपनीच्या कार्यालयांबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गुंतवणूकदार आम्हाला व्याज नको, पण मूळ रक्कम तरी परत करा अशी मागणी करत आहेत. पोलिसांची कारवाई. घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलिसांनी तपास सुरू केला आहे. कंपनीच्या मालकांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच कंपनीच्या खात्यांची आणि आर्थिक व्यवहारांची चौकशी सुरू झाली आहे. सावधगिरीचा सल्ला. या घटनेमुळे नागरिकांनी जादा परताव्याच्या आमिषाला बळी न पडण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी संबंधित कंपनीची पार्श्वभूमी आणि आर्थिक व्यवहारांची नीट चौकशी करणे आवश्यक आहे, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. निष्कर्ष. टोरेस कंपनीच्या फसवणुकीमुळे हजारो गुंतवणूकदार आर्थिक अडचणीत आले आहेत. ही घटना जादा परताव्याच्या आमिषाला बळी पडण्याच्या धोक्याची जाणीव करून देते. नागरिकांनी अशा योजनांपासून सावध राहून फसवणूक टाळावी, असे आवाहन पोलिसांतर्फे व तज्ज्ञांतर्फे करण्यात आले आहे.